शांताराम जमाव आता, हा पटापटा पैसे जमाव आता. ट्रॅक्टर तर बुक झाला आता. हो बापा सरपंच भाऊ, आता पैसे जमवा लागतील ना. बरं झाला ना तुम्ही आले तर. हा नाही नाहीच म्हणत होते, नाही येऊ म्हणत होते. तुम्ही आपल्या वडिलाचं नाव सांगितलं तर कसा ओळखला पटकन नाही, म्हणूनच तर तो तयार झाला ना आता दोन महिन्याची उधारी ठेवायसाठी. पण पाच लाख रुपये जमवून द्यावं लागेल. हो आता दोन लाख तर दिला कॅशच, आता पाहतो बाकीचे. हो तसा उद्या घेऊन जा म्हणाला ना. हं? आठ दिवसाच्या आतमध्ये बाकीचे पैसे द्या म्हणाले. हो तर उद्या येऊ, तर आता जे जमतील ते उद्या देऊन देऊ म्हणतो, कशाला ठेवायचा आठ दिवसपर्यंत नाही का. तर त्यांनी आपल्यावर भरोसा ठेवला तर आपण त्यांच्या भरोश्यावर एकदम खरे उतरले पाहिजे. म्हणून माझा विचार आहे उद्या जे जमतील ना ते द्यायचे. हो तसा कर मग, तसा तसाही जमते ना. विशाल आवडला का ट्रॅक्टर? होता त्याची आवडला आवडला. जुना घेतला असता ना बाबाने तर मला नाही आवडला असता. मी तसाच म्हणलो शांताराम आला तर म्हणलं जुन्याच्या वाटेत जाऊ नको तू. आपल्याला माहित आहे ना हे जुने ट्रॅक्टर कसे दिमाग खातात तर. पण हा बाबूराव बाबूराव न लावला आपला, हं गॅरंटीचा आहे तर अमका आहे तर ढमका आहे. हं, झाला ना आपला आता क्लिअर झाला नाही का, त्याच्याही मनाचा झाला पाहून. हं, नाही तर उद्या राहिला असता डोक्यामध्ये, नाही रे पाय पाहिलो असतो जुना ट्रॅक्टर, हं, माझे पैसे वाचले असते, असा म्हणजे तो खटकत राहिला असता. तो आता क्लिअर होऊन गेला आपला नाही का. हो हो तो तर आहे म्हणा. हा बाबूरावचा फोन आला होता ना, का म्हणत होता तर येतो म्हणे, आता आलो म्हणे गाडी घेऊन तर येतो म्हणे, कुठं आ म्हणे, कोणत्या शोरूममध्ये आ म्हणे सांगितलं तर येतो म्हणे बापा, पाच मिनिटात पोहोचतो म्हणे ना, याच आहे आम्ही चाललो म्हणून सांगितलं काम नाही तर आपला काम झाला ना, आता इथं थांबून का करू त्याची वाट बघत. अं, भाऊ अं, सरपंच भाऊ चला ना आता घरी चला, जेवण बिवण करून जाल. नाही नाही जावई, आता तिकडे घराकडे नाही येऊ, आता इकडूनच निघतो आम्ही. पूर्ण दिवस गेला बा, आता तुमचाही गेला पूर्ण दिवस. काही नाही होत ना भाऊ, का आता एक दिवस का होते. चला ना आता घराकडे चला, मस्त जेवण बिवण करायला आणि निघाल मग. नाही नाही जावई, आता घराकडे येत नाही. झाला ना मग नाश्ता वगैरे, आता इकडे सरळच निघतो आम्ही. चलो थोडासा नाश्ता चहा पाणी पिऊन टाकू. का म्हणतो सरपंच भाऊ? आता तू चारायला तयार आहे तर का आम्ही खायला तयार आहोत? चल नंतर बाबूरावला फोन करून सांगून दे आम्ही निघाला म्हणा, नको येऊ म्हणा. फालतू आता का नाश्ता करायसाठी येईल का इथं? हो हो फोन करून सांगून देतो आम्ही निघाला म्हणून.
अहो कधी आले तुम्ही?
मी आलो मग अशीच तीन वाजे आलो. तू कुठं गेली होती? हा कुठं गेली होती?
धान कापायला गेली होती ना.
कोणाचं धान कापायला गेली होती? गावातले तर सगळे धान कापून झाले ना.
अहो त्या कावेरीनं घेतलं होतं हो का, तर तिच्यासोबत गेली होती. गावातला गेला होता आम्ही दहा बारा बाया.
आणि तो घरच्या वावरामध्ये सर्वा पडला आहे तो वेचायच्या सोडली, हा आणि दुसऱ्याच्या वावरात जाते धान तोडायला.
अहो तर आता सोबतच्या गेल्या म्हणून गेली, का झालं तर? नाही म्हणत असाल तर नाही जात उद्यापासून.
तसा नाही म्हणत मी, घरच्या वावरामध्ये कामं आहेत ना, हं? मग मका लावायचा आहे. आता ट्रॅक्टर नाही आला म्हणून, नाही तर आता वाय उई करून झाला नसता का? ट्रॅक्टरवाले ट्रॅक्टर भाव खाऊन राहिले, हं? येऊन नाही राहिला वावरात ट्रॅक्टरनं काही नाही.
अहो थांबा आता दोन दिवस थांबा, भाऊजी गेले आहेत ट्रॅक्टर आणायला.
कोण शांताराम भाऊ कोणता ट्रॅक्टर आणते?
घेऊन राहिले ते ट्रॅक्टर घेऊन राहिले.
का म्हणून राहिली? ट्रॅक्टर घेऊन राहिला शांताराम भाऊ?
हो, आज बघायसाठी गेले आहेत.
हां, जुना बिना घेत असतील सेकंड हँड.
हो हो, सेकंड हँडच पाहायसाठी गेले आहेत.
हो सर, सेकंड हँड कोण नाही घे, दोन तीन लाखात येऊन जाते तो. मला वाटलं नवीन ट्रॅक्टर घ्यायला गेला.
ताई तर म्हणत होती बापा नवीनच घ्या असे म्हणलो म्हणून, आता सेकंड हँड बघायला गेले म्हणे. त्या बाबूराव भाऊनं सांगितलं म्हणे कुठंतरी आहे म्हणून सेकंड हँड ट्रॅक्टर, तर तो बघायला गेले आहेत. आता तर मी गेली होती वावरामध्ये, आता याच्यानंतरचं आपल्याला काही माहीत नाही आहे.
बाई घरी आल्या होत्या का?
हो, ताई घरी आली होती आणि भाऊजी पण आले होते, तुम्हाला असतील तर नेईन म्हणत होते सोबत.
हो का, हं, आला होता का शांताराम भाऊ?
हो आले होते. मग नंतर ताई आली, तर ताई का म्हणत होती पैसे वगैरे थोडे मिळतील का म्हणत होते, विचारशील म्हणे.
आता तुला तर माहीत आहे कोणता आपली परिस्थिती, पोरीलाही पैसे पाठवायला लागतात. बोलली नाही का मग तू?
नाही नाही, मी काही बोलले नाही, म्हटले विचारीन म्हटले.
का कोणता, तुला सगळी आपली परिस्थिती माहीत राहून तू अशी बोलते? हा, सरळ सरळ सांगून द्यायला पाहिजेत होता ना की ताई नाही जमत म्हणून.
अहो तर जास्त दिवसासाठी नाही मागून राहिले ना, फक्त एखाद महिन्यासाठी मागून राहिले. ते आता रात्री गटाची मीटिंग वगैरे ठेवलं आहेत, आता तिथूनही किती पैसे उचलते का उचलते तो माहीत होईल. उद्या जर आपल्याला काम पडला तर मग कोणाला मागाल तुम्ही? हां, ताईपर्यंतच जाल ना मग. मग आपणच मदत नाही करू तर ते करणार का मग आपल्याला मदत? वेळ पडली तर सगळ्यांना मदत करावी लागते. आता जेवढे जमतील तेवढेच द्याल, नका जास्त देऊ. फुल नाही फुलाची पाकळी द्या, पण असं तोंडावर नाही म्हणा नाही सोपते का?
म्हणून तर राहिली तू बरोबर. पाहावं लागेल बापा आता.
आजपर्यंत सांगा तुम्ही, जेव्हा जेव्हा आपल्याला काम पडला तेव्हा तेव्हा ते शांतताईनं केलं ना मदत.
अरे तर ते पाच दहा हजाराची गोष्ट वेगळी आहे ना. किती बोलले, किती किती पाहिजेत म्हणाले?
तशी काही ताई बोलली नाही, फक्त विचारशील म्हणे. आता तुमच्यानं किती जमते ते तुम्ही पहा.
बघतो मग किती जमतात तर सांगतो मग.
तेच तर म्हटलं ना, आई नाही दिसून राहिलं ना, कुठे गेले?
आहे ना तिकडे मागे काहीतरी भाजी गिजीच्या कापत आहे.
बरा झाला बापा, भाजी वगैरेच्या कापून राहिलं तर आयता आयता करून ठेवला असतील तर आता पटकन स्वयंपाक मांडते, जेवण वगैरे लवकर करू. मग मीटिंग आहे गटाची तर जावं लागेल मला.
हो मलाही भूक लागली आहे, कर पटकन कर बरं स्वयंपाक. घरी आईला त्रास होते ना, फालतू कशाला जाते तू बाहेर गावी? हा, आईला मग कामं करावे लागतात सगळे.
असं म्हणून बाबरले मग अशी हं आईला कामं करावं लागतात म्हणून. बापा बापा. अहो तर आता कमाई करते तर का मी स्वतःसाठी करते का घरासाठीच करते ना? हं, दोन पैसे येतील तर आपल्याच कामात येतील ना. तुम्ही तर असे बोलून राहिले जसे मी कमावते तर मी आपल्या जवळच ठेवते पैसे ना स्वतःसाठीच घेते, खर्च करते.
हो नाही करत, पण अं, आईचा विचार कर ना.
अहो तर कशाला करतात, नाही जमत तर नाही करायला पाहिजे. मी आल्यानंतर करीन नाही का? मी म्हटली होती का त्यांना करून ठेवाल का काही म्हणून?
नाही म्हटली, पण तिच्याही मन मानत नाही ना. हं? आता तू गेली होती तिकडे, अं, कधी येशील कधी स्वयंपाक करशील, ते झाडझूड भिडझूड हळूहळू केला आईने.
काही नाही होत, तसंच हातपाय हलल्या पाहिजे. मी राहिली का एक पडली काळी उचलत नाही. हातपाय हलतील तेव्हाच त्यांना चांगला वाटेल. खातात ना, बसतात ना, झोपतात.
तर का म्हणणं आहे तुझ्या? हं? का म्हणणं आहे कोणता? आता ह्या वयामध्ये माझी आई का कामं करेल का?
उठ बापा, मी तशी नाही म्हणत. कसा थोडासा हिनपीर झाला, थोडासा हे करते कामं केला तर तब्येत चांगली राहते, असं आहे माझ्या म्हणणं. रोज तर नाही करत मी राहते तर. आता मी नाही राहिल्यावर एखाद दिवस केला तर काही फरक नाही पडत. तुम्ही ना जास्तच करून राहिले. घरासाठी कितीही केला बायकांनी तरी माणसांना कदरच राहत नाही.
ललिता, ललिता.
हो आली आली. काऊन जी थकल्यासारखे वाटून राहिले ना?
अ, थकला बाबा माणूस, इकडे तिकडे इकडे तिकडे जाऊ जाऊ. बनव बरं मस्त कडक चहा बनव.
आता चहा बनवू, मग जेवण कधी कराल? हं?
अरे तर जेवायला वेळ आहे ना आता, तू चहा बनव बरं. हं? दिमाग दिमागाचा दही झाला माझ्या पूर्ण.
काऊन ना तुमच्या दिमागाच्या काऊन दही झाला? का झाला? तुम्ही ट्रॅक्टर दाखवायसाठी नेले होते ना? हं? का झाला मग? आला का पसंत ट्रॅक्टर घेतला का?
नाही कुठं फालतूमध्ये गेलो.
का झाला हो गेले तर? हं? फालतूमध्ये गेलो म्हणता. आता उद्या आपल्याला कोणती गरज पडली, कुठं काही घ्यायचं आहे तर तुम्ही चल म्हणाल तर ते शांताराम भाऊ येतील नाही का? एकामेकाच्या कामात पडावं लागते.
तू नाही समजशील ना, तू जा, तू पटकन चाय बनव बरं आणि हातपाय धुवासाठी पाणी गरम कर, थंडी लागली एक तर माणसाला.
हो करते गरम. कशानं दिमाग खराब झाला तर माहीत नाही. काही समजत नाही बाबा तुमचा दिमाग कधी गरम होते कधी थंड होते, काही समजत नाही तुमच्या. सांगतही नाही बरोबर. नाही म्हणाले का तो ट्रॅक्टर मग घ्यायसाठी?
हो त्या सरपंच भाऊला नेला होता ट्रॅक्टर, चालवून पाहिला, म्हणते बरोबर ट्रॅक्टर आहे नाही म्हणते. तो ट्रॅक्टर काही पटकन चालू झाला नाही.
मग तुम्हाला नाही समजला का हो? हं? तो तसा ट्रॅक्टर दाखवायला तुम्ही नेले तर असं करावा का?
अरे ट्रॅक्टर चांगलाच आहे तो, आता कसा चालूमध्ये नाही आहे, ठेवला ठेवला आहे त्याच्यामुळे.
पहा बापा, मी तुम्हाला सांगते आताच, हं? आपले जे जवळचे ओळखीचे राहतात त्यांच्यासोबत असं करत नका जाऊ, घरावर गोटे येतात मग.
बापा तुम्ही का त्यांना घ्या घ्या केलो का? हं? न- सरपंच भाऊने बघितला तर अं, ठीक आहे म्हणला, नाही तुम्हाला आवडला तर नका घेऊ म्हटलं मी. मी का घ्या घ्या म्हटलं? तू तर अशा गोष्टी करून राहिली की मी त्यांना त्यांच्या मागेच लागलो घ्या घ्या म्हणून. तू म्हणतात ना माणूस चांगल्यासाठी सोचतही पण वाईट होते म्हणून, तर खरी गोष्ट आहे.
तर चांगला झाला ना, तर चांगला झाला. हं? अं, तसा ट्रॅक्टर नाही घेतला तर उद्या तुम्हालाच म्हणाले असते. तुम्ही कशाला टेन्शन घेऊन राहिले? मग वापस आले का? दुसरा ट्रॅक्टर वगैरे बघितला नाही का?
अरे मग मालकाचा फोन आला तर मग मी तिकडे गेलो दुकानामध्ये, मग ते गेले ट्रॅक्टरच्या शोरूममध्ये. मग येताना जातो म्हणत होतो तर फोन लावलो तर निघालो म्हणाले. मग काही गेलो नाही, घरी आलो सरळ.
हो का?
का हो का हो का करून राहिली? पाणी गरम कर म्हणतो ना हातपाय धुवायसाठी.
हो ना बापा, करते ना गरम पाणी.
आणि चहाही बनव लवकर.
हो हो बनवते बनवते.
माणसाचा दिमाग खराब झाला, माणूस सोचते वेगळा आणि होते वेगळा. होते रे म्हटलं दहा वीस हजाराचा आज होते आपल्याला फायदा, पण कुठला का?
कावेरी, त्या काकूला, मंजुळा काकूला आवाज नाही दिली का? आवाज दिली ना वहिनी, तर नाही येऊ म्हणाले, तब्येत चांगली नाही लागत म्हणाले, तर झोपले आहेत. ह्या काकूच्या ना बहानाच राहते नेहमीच्या, कोणत्याच मीटिंगला बरोबर येत नाही. मग अशी सकाळी गेली सांगायला तर वावरात चालली गेली होती ना, आता येता बरोबर वावरातून तापच आला का का? आता का सांगू बाबा, तब्येत बरी नाही आहे म्हणलं तर आली मी चुपचाप. नाही हो सूर्यकांत ताई? हो मी पण होती कावेरीसोबत, आवाज घे दिला म्हणा कावेरीनं. हां शांताबाई, झाला का मग ट्रॅक्टर बुक करून?
अं, बाबूराव भाऊ तर गेले होते ना, सांगितलं नाही का? नाही ना, ते गेलेच नाही. ते ते जुना ट्रॅक्टर दाखवायसाठी गेले होते, मग त्याच्यानंतर आपल्या कामावर गेले. मालकाचा फोन आला म्हणे, तर मग मी काही सोबत गेलो नाही म्हणे. हो का, मला वाटला बाबूराव भाऊ असतील बा सोबत. हो झाला वगैरे म्हणा, नवीनच ट्रॅक्टर बुक केला. अरे वा, ए, बढिया, एक नंबर काम जमला. हं? अं, पेढे पाहिजेत बापा, पेढे. हो वहिनी, पेढ्याने का होते हं? पार्टी पाहिजे आता वहिनीकडून. आता याचाच आहे ना बापा घरी, घरी तर येऊ द्या. आता बुक तर केला, पण पैसे पैसे पुष्कळ लागत आहेत ना, तोच तर प्रॉब्लेम आहे आता पैशाचा. चला लवकर मुद्द्याचा बोला ना. हं? अं, कसं थकल्यासारखा वाटून राहिला, दिवसभर धान तोडला तर आता इच्छा नाही आहे बा बसायची. हो करू ना आता सुरू. अं, कुंताला तर येऊ दे बापा. माय बाई, किती वेळची गेली आहे हं कुंता? हिच्या पोट खराब झाला का का बसूनच आहे तिकडे. का ना कुंता, हं? पोट खराब झाला का का तुझ्या? माहीत नाही दुर्गा, असा घुळघुळ घुळघुळ करू लागला पोटात. आता ठीक आहे ना? हो हो, आता बरं वाटते. कुंता, बरा नाही वाटत असेल तर सोप्यावर पाय लंबे करणार तर. नाही नाही ताई, बरा वाटून राहिला आता. माहीत नाही पोटात कसंच तरी वाटलं म्हणून मी म्हटले चालली जाते. हां होते आता कामधंद्याचा. वहिनी किती पैसे उचलून राहिले मग तुम्ही? अहो बापा, आता गटातही तर जास्त पैसे नाही आहेत. शांताताई, आता हिशोब केला तर तीस हजार रुपये गटात आहेत तरी. हं? अं, किती नाही, एकतीस हजार रुपये आहेत, तर तीस हजार रुपये निघतात तरी गटातून. हो, पण तीस हजारांनी नाही होत ना. किती पैशाची गरज आहे तर मग? आता दोन एक लाख रुपये पाहिजेत होते. ते एक काम करा ना, ते गटातर्फे मिळते ना लोन. हं? गटावाल्या बायांना मिळते लोन एक दान एक दोन लाख रुपये, जेवढे म्हणला तेवढे. हो ताई, तशीच कर, ते उचलून घे पैसे मग. पण व्याज नाही जाईल का? आता ताई गटातूनही उचलशील तर एक रुपया व्याज लागेलच ना, तो पण अं, तसाच आहे खरा, एक रुपया व्याजच. हो, पण गटातले पैसे कसा सहा महिन्यानं बारा महिन्यानं भरता येतात, ते महिन्याची किस्त राहते ना त्यांची बनली. आता ताई आता कशी करते मग? हं? कोणी देतील तर आता का एक महिन्यासाठी दोन महिन्यासाठी देतील. मी तर म्हणतो तोच परवडते चांगला. आता का म्हणतात तर बा तुझे भाऊजी, विचारावं लागेल. आताच विचारून घे ना, आता बाया पण आहेत, साईन सुईन घेऊन घे. हं? उद्या मॅडमला बोलवून फाईल वगैरे करायला सांगून दे. आता दोन चार दिवसात नाही तर ते पैसे मिळतात मग. हो कुंता, बरोबर तर म्हणून राहिली आता. हं? आता रिश्तेदाराईलाही मागावा तर कितीक मागावा बापा. भाऊ का म्हणते तर भाऊ का माहीत बापा, बरोबर सांगितलं नाही भाऊ, नाही हो नाही हो नाही आहे त्याचा.
अरे बापा शांता, एवढे सोपे बिपे राहून कसे खाली बसले तुम्ही? हा.
अहो म्हणली मी यांना सोप्यावर बसा म्हणून, नाही ऐकल्या बापा, खालीच बसल्या. अहो मी का म्हणते, गटातून तर तीसच हजार रुपये निघून राहिले, पण ते गटावाल्यांना लोन मिळते, दोन एक लाख रुपये मिळतील. कसा म्हणता हं? उचलून टाकायचा का?
एकट्या बाईला मिळते का?
नाही नाही, एकट्या बाईला नाही मिळत, ते सगळ्या बायांच्या राहते तिथं. सगळ्या बायांचे आधार कार्ड वगैरे जमा करावं लागतात, बँकेची पुस्तक, पासपोर्ट, तेव्हा कुठं तो मिळते.
आता पाय बाबा सगळ्या बाया तयार आहेत का तर उचलून द्यासाठी?
का म्हणता मग सगळ्यात जणी तयार आहा का? मी दोन लाख रुपये उचलते तर मग उचलून द्यासाठी तयार आहा? हो हो आम्ही तयार नाही तर का? आता गरज आहे तुम्हाला तर उचलून राहिले, उचला उचला. काही आम्ही भरणार आहोत का तुम्हीच भराल? तसा नाही बापा, सगळ्यांची संमती आवश्यक आहे ना. शांतताई मग गटातून नाही उचलत का? नाही नाही, ते तीस हजार आहे तर उचलून टाकतो ना. आता उद्या काम आहे ना, आता हे तर आताच नाही मिळत. असा म्हणजे उद्याच येऊन राहिला का ट्रॅक्टर? हो हो उद्याच येऊन राहिला ट्रॅक्टर. कोणता तो ठराव लिहून घे. हो ताई लिहिते. उद्या मी सोनूला पाठवते तुमच्या घरी. हं? आधार कार्ड, पासपोर्ट आणि बँकेचे पासबुक देऊन द्याल. झेरॉक्स असतील तर झेरॉक्स द्याल ना, नसतील तर मग ओरिजिनल द्याल. हो ठीक आहे ना, ठीक आहे देऊ. माझ्यात आहेत म्हणा, झेरॉक्सच आहेत, झेरॉक्सच आहेत काढल्या. हो तर सूर्यकांता झेरॉक्स देऊन देशील उद्या, सोनूला पाठवीन मी. हो ना वहिनी, हो हो देऊन देईन. कोणता सांगितली का मग जावयांना? हो ताई सांगितले ना, येईन म्हणत होते, भेटेन म्हणत होते. हो का? कोणता लिही ना बापा, पटकन लिही ना, ठराव लिही ना. मला तर अशी एवढी झोप येऊन राहिली काही सांगू नको. आता बसायची इच्छा नाही होऊन राहिली. लिही बाबा लवकर लिही. रजनी लिही ना, तुझ्याजवळ आहे ना रजिस्टर? आता नेहमी तुम्ही लिहिता बाबा, मला नाही येत ठराव ठराव लिहिता. हो बापा, तो मागच्या पेजवरच तर लिहिला आहे, तसा पाव पाव लिही आजची तारीख टाकून. त्याच्यातही का मोठा शिकावं लागते.
शांता झाली का तयारी तुझी?
हो झाली ना माझी तयारी. तर जेवण करून जायचं नाही आहे, उपाशीच जायचं आहे का?
बनव ना ताट, बनव ना.
तुम्ही कुठं गायब झाले होते तर? हां मला म्हणता लवकर तयारी कर म्हणून आणि आपणच गायब होतात.
अरे सरपंच भाऊकडे गेलो होतो ना, त्यांना न्यावं लागेल ना सोबत.
का म्हणाले येतो म्हणाले?
अरे नाही नाहीच करत होते. मी म्हणलं नाही बाबा, हं, आजच्या दिवस तरी यावं लागते. आता ते आहेत मदत म्हणून आठ दिवसाचे आपल्याला उदी मिळाला पैसे द्यासाठी. त्यांची ओळख आहे तिथं. मी सरळ म्हणलं नाही येत असाल तर मग मी नाही जात म्हटलं. आता येऊन राहिले, आता लवकर येऊन म्हणते वापस.
तर मग तुम्ही तुम्हीच तर गेले असते, घरचे दोन पोरं तुम्ही आणि सरपंच भाऊ, मी कशाला येऊ तर?
नाही नाही, तू घरची लक्ष्मी, हं? तू पाहिजे ना तिथं ट्रॅक्टर घेताना पाहिजे बाबा, सोबत पाहिजे. कोणती वस्तू घेताना लक्ष्मी सोबत पाहिजेच.
अहो मी घरीच राहिली असती ना स्वागतासाठी. हं ट्रॅक्टर आणले असते तर स्वागत केली असती, टीका गिका लावली असती.
होते ना मग, तोही होते सगळा करून. अजून ते गटाचे पैसे काढायसाठी तुला यावंच लागेल ना.
हो हो बघा पहा, आठवण करून दिली तर बरा झाला, विसरली होती माझी आठवण. ते रजिस्टर ना तो ठराव गिराव पकडायचे.
हां भुलक्कडेच आहेस तू.
नाही हो भुलक्कडची गोष्ट नाही, आता सकाळपासून उठली आहे तेव्हापासूनची पटपट कामं करून राहिली.
आणि हा विशाल ना सोनं का करून राहिले ते?
हो विशाल का म्हणते कालच माझा ट्रॅक्टर वगैरे बघून झाला म्हणते, मी नाही येत म्हणते. तो बघा विशालाला विचारा बरं त्याला.
विशाल काहून येत नाही का तू? कालच ट्रॅक्टर वगैरे बघितलं मी, तर आता कशाला येऊ असा माझा विचार आहे. नाही नाही चल तू, चारही जण जाऊ आपण घरचे लोक.
एवढी आनंदाची गोष्ट, ट्रॅक्टर घेऊन राहिलो आपण आणि चारही जण पाहिजेत ना. बरं ठीक आहे ना बाबा, येतो मग. जा बोलव सोनूला बोलव, जेवण वगैरे करून ना निघू मग. हो हो अं, बनव ना तर शांता, बनव ताट बनव.
हो बनवते बनवते. अहो राधाताई इकडल्या भाऊगीनं पैसे दिला का मग? सांगितले नाही ना काही तुम्ही?
अरे पाय, रात्री सांगतो म्हणलो, सांगायचं राहिला. दिला ना जावयाने एक लाख रुपये दिला.
हो का, एक लाख रुपये दिला का?
हो, आणि म्हणाले आता काही आवश्यकता नाही आहे म्हणाले, जेव्हा डिलिव्हरीची वेळ येईल तेव्हा जमवून ठेवायला असे बोलले.
हो बरोबर आहे ना, डिलिव्हरीसाठी पाहिजेत.
आणि का म्हणते तुझा भाऊ, फोन लावली होती?
कालच बोलली तरी जी त्याला चांगलीच गरम झाली त्याच्यावर. आता मी नाही करत फोन.
आता याच्यानंतर म्हणशील नको तू, हा पैसे बिशासाठी म्हणले म्हणशील नको का देऊन द्यायची म्हणून, मग सांगतो तुला.
नाही म्हणत बापा, नाही म्हणत. आता गलती झाली माझी, आता याच्यानंतर नाही म्हणत मी कोणालाच द्या का काही म्हणून पैसे.
हो, आता ज्यांनी ज्यांनी मला आता मदत केली ना त्यांनाच मी मदत करीन समोर, मी दुसऱ्यांना मदत करणारच नाही.
हो हो तुम्ही बघा, मी नाही बोलणार तुम्हाला, काहीच नाही बोलणार.
हो तोच म्हटलं, नाही तर मग येते दे अकाउंट नाही जी आहे तुमच्याजवळ तर का देणार नाही आहेत का, बुडवणार आहेत का, दे अकाउंट नाही, हां असे लावते माझ्या मागे.
हो बाबा म्हणत होती, आता नाही म्हणणार म्हटली ना. हा का करते बाबा सोनू, पटकन जेवण करायला आला असता तर.
बनव ना तर तोपर्यंत ताट बनव, येतात ना पोरं.
हो चला ना आता तुम्ही पण.
तुमचीच वाट बघत होतो मी, तुमचीच वाट बघत होतो. झाले का सगळे डॉक्युमेंट्स रेडी झाले? हो रेडी आहेत, डॉक्युमेंट्स रेडी आहेत. अं, भाऊ तुमची साईन पाहिजे त्या डॉक्युमेंट्सवर. आणि साक्षीदार, साक्षीदार तुम्हीच का? हो आता मीच आहे ना साक्षीदार. अकाउंट चालणार नाही का? नाही नाही चालते चालते. आता बघा सरपंच भाऊ, तुम्ही इथं मध्यस्थी आहात म्हणून आम्ही आठ दिवसाची मुदत देत आहोत, नाही तर अशी आठ दिवसाची आम्ही मुदत देत नाही, सरळ इन्स्टॉलमेंट करतो मग आम्ही. नाही नाही, शांताराम भाऊ गॅरंटीचे माणूस आहेत. आज म्हणत होते ना काही देऊ म्हणून, हं? आणले का मग पैसे? हो हो आणलो ना, आणलो, एक लाख रुपये आणलो. बरं बरं देऊन टाका मग. माहीत आहे ना उरलेले आठ दिवसाच्या आतमध्ये पाहिजेत. हो हो तुम्ही चिंता नका करू, मी आठ दिवसाच्या आतमध्ये पैसे करतो जमा. हो नाहीतर तेच म्हटलं, नाहीतर नववा दिवस लागला की व्याज सुरू होईल. नाही ना साहेब, नववा दिवस लागू देणारच नाही. बरं तर ठीक आहे, साईन वगैरे इथं देऊन द्या आणि ते एक लाख रुपये आणलो म्हणता ते जमा करून टाका. तुमचं काम रेडी करून ठेवलं हो मी. अरे विशाल, तुझी आई कुठे आहे? तिकडे बाहेरच आहे, तिकडे बसली आहे बाहेर. हां साहेब, आमच्या ट्रॅक्टर कोणाकडे आहे? तो काय बघा तुमच्या मागेच आहे, रेडी आहे का तयार. काय शांताराम, हं? येता बरोबर म्हणलं हाच ट्रॅक्टर आहे म्हणून, तू नाही म्हणत होता. बिलकुल रेडी करून ठेवतात हे लोक. विशालच्या आईला बोलवणार, इकडे आहे म्हणा आपला ट्रॅक्टर. द्या कोणते कागदपत्र आहेत साईन मारायचे द्या, मारतो पटपट. हो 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 आई चल तिकडे चल. हा हे घ्या ट्रॅक्टरची चाबी घ्या.
हो एवढी मोठी ट्रॅक्टरची चाबी राहते का?
नाही नाही काकू, ट्रॅक्टरची चाबी तर दुसरी आहे, पण जे आपण अं, इथं ट्रॅक्टर घेतात ना आम्ही असेच चाबी देतो त्यांना आणि फोटो बिटो काढतो. आई चाबी दुसरी राहते ना, दुसरी आहे चाबी, ते शोरूमवाले असेच चाबी देतात.
हो का?
अरे शांताराम, चारही जण तुम्ही धरा ना, ते हात धरा, चारही जण चाबीला हात धरा. हां घ्या घ्या, आजपासून ट्रॅक्टर तुमचा झाला आता. Congratulation. Thank you, thank you जी. अरे लोकेश, फोटो काय ना, फोटो घे, फोटो काढ ना, दोन तीन काढ अजून चांगल्या. शांताराम, हार वगैरे घे ट्रॅक्टरसाठी. हा, घरी गेल्यावर मस्त पूजा पाठ. हो ना सरपंच भाऊ, हार वगैरे घेतो ना आणि पेढ्याचा डब्बा घेतो. आम्हाला पण पेढे पाहिजेत. हा, एवढा मोठा ट्रॅक्टर घेतलाय, आम्हाला पण पेढे पाहिजेत. पेढे तर तुम्ही आम्हाला दिले पाहिजे. हा का तुमच्या शोरूममधून आम्ही एवढा मोठा ट्रॅक्टर नेत आहोत तर तुम्ही आम्हाला पेढे दिले पाहिजेत असं म्हणता का? पाचतो ना आम्ही, चहा पाचतो तरी. हं, दिवसभरातून पाच सहा वेळा चहा पाचतो आम्ही. अहो ते चहाचा झाला, पण पेढे म्हटलं, पेढे तुम्ही दिले पाहिजेत. जे पण कस्टमर तुमच्याकडून घेतात ना ट्रॅक्टर, त्यांना सगळ्यांना पेढ्याचा डब्बा दिले पाहिजे तुम्ही एक. हो बरोबर म्हणून राहिले तुम्ही. आता सुरुवात करावं लागेल तसा. थांबा थांबा, मीच बोलावतो पेढ्याचा डब्बा. बोलला आहे बाबा शोरूमवालाही. शांताराम जसा म्हणते तसाच करते.